ही ही ही
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता Chairman Dairy Farm लाईव्ह सौदा चालू आहे.
ते पैसे कम नाही टाकले रोहिदास?
तुम्ही म्हशी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आज चेअरमन डेअरी फार्म मध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
पैसे टाकायचे ना त्यांचे.
तिन्ही म्हशी जर बघायचं झालं ना, एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि आपले चेअरमन साहेब पण आपल्या सोबत आहे.
हा, तेवढे पैसे टाकून द्या. तो नंबर देऊ का फोन पेचा? हा, मला फोन करा. तेवढे आज टाका, ते पाहुणे आले ते इथं. Okay okay bye.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आता होळी स्पेशल बाजार आहे.
सगळ्यांना घ्यायचं असलं लगेच भरून
चेअरमन डेअरी फार्म वरती आता लाईव्ह सौदे चालू आहे. तुम्ही म्हशी बघू शकता, एकदम क्वांटिटीचा माल आला आहे आणि होळीमुळं बाजारात गिराईक नसल्यामुळं आज आहे ना आता खूप म्हशी माल उरलेला आहे. चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झालेली.
लाखच दिले ते ना नाही गेलं विचारा. ए संजू, महेश देव संजू, चल. द्या ना, द्या ना प्रवीण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवर तुमचं स्वागत आहे आणि म्हशींचे सौदे वगैरे झालेत आणि आता आपल्याकडे लॉट विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून चेअरमन साहेब आपल्या बरोबर, आपण संवाद करू. अं, नमस्कार चेअरमन साहेब, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराज.
अं, झाले का सौदे वगैरे?
झाले झाले
झाले. तर आता आपल्याकडे किती म्हशी शिल्लक आहेत आता विक्रीसाठी?
चार शिल्लक आहे.
अं, आता सणाचा बाजार होता, कसा होता?
आज याचा धुलिवंदनचा बाजार असल्यामुळं आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव आणि व्यापारी बांधवांना धुलिवंदन व होळीच्या चेअरमन डेअरी फार्मकडून खूप खूप शुभेच्छा.
हा. तर आता आम्हाला ना एक रेट सांगा रिजनेबल शेतकऱ्यासाठी. या जरासे
आणि म्हशी एक नंबर क्वालिटी तुम्ही पाहिलेली आतापर्यंत चेअरमन डेअरी फार्मचं वैशिष्ट्य तुम्हाला पण माहिती आहे. चेअरमन आपण जेवढा माल असतो चेअरमन डेअरी फार्म सगळा क्वालिटीचा आणि ओरिजिनल आणि गॅरंटीचा माल असतो.
ओरिजिनल क्वालिटी.
सगळ्या चौदा चौदा हा सोळा सोळा लिटर दुधाच्या म्हशी
बरोबर. या इकडे किंमत सांगा आम्हाला. आता ही जी पहिली म्हैस, हिला किती दिवस टाइम आहे अजून?
विजन ना आजच्याला.
आजकाल जणांका आजकाल जणांना मित्रांनो म्हैस पाहून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून, एकदम प्युअर क्वालिटीची.
हो,
काय किंमत म्हणली हिची?
हीच एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजार आहे. अं, काही कमी होईल का शेतकऱ्यांसाठी?
होत ना, दोन पाच हजार कमी आता करावंच लागतं. काय असतं व्यापारात आहे ना, व्यापारात दोन पाच हजाराचा विषय ना बसू द्या ना, ती बसणार आहे, ती जाणार आहे. आता आता ती जाणार एक दोन पाच मिनिटामध्ये.
हा हा हा
आता तिथं चालू झाली प्रक्रिया. पहा मागची टाळू वगैरे.
काय दूध हलक्याच नंबर एक अंदाज?
दुधाला चालून चौदा लिटर देईन.
चौदा लिटर एकदम मापात म्हैस आहे मित्रांनो. आणि आल्यानंतर मान सन्मान होणार आहे, कमी केला जाणार रेट.
हा, व्यापार कमी करावा लागतो.
पुढचे
ही एक लाख तीस हजार.
किती वेळ त्याची?
ही दुसऱ्यांदा पारडी.
दुसऱ्यांदा पारडी एक लाख तीस हजार सांगितले चेअरमन साहेबांनी, कमी केले जाणार आहे.
आणि त्या दोन्ही दीड दीड लाखाच्या भाव.
दीड दीड लाखाचे. आजचा बाजार रेट कमी झाले काय?
नाही नाही, बाजार इथून पुढं बाजार आहे ना उन्हाळ्यात आणि दुधाला दोन रुपये भाव वाढल्यामुळे अजून आजचा बाजार आणि म्हशीच्या दुधाला खूप मागणी आहे.
हा हा हा
खूप म्हणजे खूप. आज सत्तर आणि पंच्याहत्तर रुपये लिटरने दूध विकल्या जातं. त्याच्यामुळे आणि म्हशीची संख्या कमी होत चालली, म्हैस सांभाळणारे कमी झाले. आज भाकड तपासून चार चार महिन्याचं गाभण म्हैस जरी घ्यायची म्हटलं ना, लाखाच्या आसपास म्हैस घ्यावा लागायची आणि सांभाळणाऱ्याला पण मग ते परवड परवडतं ते.
एक लाखाच्या आसपास म्हैस घ्यावं लागते बाकी. मित्रांनो तुम्ही ठेके वगैरे बघा म्हशीचे, अशा म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
बोलो ना,
त्या जोडाचे तीन लाख सांगितले, याच्यातही कमी केली जाते.
बोलो ना.
आणि त्याही म्हशी एक वीस एक पंचवीसचा भाव सांगितलेला, त्याच्यातही कमी केले जातील.
आ, एक अभी दो तीन घंटे लगेगी.
तुम्हाला या म्हशी खर्च करा म्हणजे खरेदी करायची असेल आणि गोट्यासाठी टॉप क्वालिटीच्या म्हशी न्यायच्या असतील तर घोडेगाव म्हैस बाजारात आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
तो हो जाओ ना, तुम जाने के बाद मेरे को कॉल करो. उधर कैसे
तर चेअरमन साहेब आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या खरेदीसाठी.
आपल्या याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे मध्ये जरी म्हशी असल्या ना, आता ह्या उरलेल्या म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्म मध्ये जातात गोठ्यावर.
गोठ्यावरच जाणार.
आपला मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर घ्या, ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्यावर कधी कॉल करा तुम्ही.
मित्रांनो बघू शकता, जर खरेदी करायचे असतील तर या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत, सर्व मुरा क्वालिटीतल्या आणि दुधाच्या बोलीत दिल्या जाते ना.
सगळ्या दुधाच्या बोलतात आणि एक नंबर गॅरंटीच्या सगळ्यातून पहा, त्यांची शिंगाची पगडी बघा, खालची टाळू बघा, म्हशीच आपल्याकडे क्वालिटीच्या असतात.
मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून येऊ शकता. क्वालिटीच्या म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
आलो.
म्हशीची तुम्ही पगडी पाहून घ्या.